कोणची कुठे ते पाय धुवायला कार्यक्रम जागा होती का? हा, दहा किलोमीटर इकडून दहा किलोमीटर तिकडून होतं का? होतं काय का चुकीचं होतं का? जसं दर्शन घ्या तसा का प्रसाद कमी पडला, काही कमी पडला, कोटीच्या पुढे खर्च होता का नव्हता लागेल? हा, डीजे किती होते? हा हा म्हणजे तसाच आपला येईल मामाला आपले आपलं तितकं तर नाही चालू शकत, कारण की बाळूमामाने सांगितलेलं आहे आदमापूरची बरोबरी करू नका. तरी बी बाळूमामाच्या तिथे जर सोन्याची पायरी बसली तिथे पाच पायऱ्या बसतील, तिथे सोन्याच्या पायऱ्या दोन तरी बसल्याशिवाय राहणार नाही मामा. आपला शब्द आहे ध्यानात ठेवा, शब्द ध्यानात ठेवा फक्त आपल्याला. नाही सोन्याच्या पायऱ्या बसल्या मंदिराला तर आपण बी सेवा करू देऊ बाळूमामाची. कळलं काय? पुऱ्या बाळूमामाला चैन भस्मा असा राजा होईल, त्याला सोन्याच्या पायऱ्या बसणाऱ्या आदमापूरला, तसं इकडेही सोन्याच्या पायऱ्या मामापाशी ही बाळूमामाची गावी आलेली मला डोंगरावर मंडळी. तू देऊ नको, तू फक्त पुढे चाल, कमी जादा पब्लिक होईल एवढा फरक पडल. ज्याला मिळेल ज्याला पावला मामा, पण दुसरा काम गुंतला का तो परत येतो पळत. चार महिने सोडतो, दोन महिने सोडतो, परत रेन धरून तू बरोबर टावरवर पकडतो. ही बाळूमामाची कला आहे मंडळी. बाळूमामा सारखा जगात देव नाही मंडळी. काशी करा, बनारसी करा, पण बा तीर्थ कारण की प्रति पंढरपूर बाळूमामाचं हेही मंदिर होणार आहे मंडळी. फक्त वेळ काळ आल्याशिवाय होणार नाही मंडळी. या गावाचं नाव इतकं रोशन करीन हे मंदिर बी का तुम्ही पाहतच राहशाल मंडळी. इकडे उद्धार लागन गर्दी जाणार नाही इकडे पण.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू महाराज नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मालिंगराया नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय विठ्ठल रखुमाई नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय विठ्ठल वीरदेव नमः शिवाय.
काय नाही तिथेच नाही नाही नाही.
नाही नाही. तुमच्यावरून घेतो मी.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय राजा गोऱ्या नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय राजा गोरा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय विठ्ठल रखुमाई नमः शिवाय.
शिवाय नमः शिवाय विठ्ठल रखुमाई नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय सिद्धनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय सिद्धनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मोरे नारद नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मुळे नारद नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय विठ्ठल रखुमाई नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय विठ्ठल रखुमाई नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मोरे नारद नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मुळे महाराज नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय राजा गोरा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय राजा गोऱ्या नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय.